Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिरजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कोथरुड आगारामध्ये पंचशील बुद्धविहार समितीच्या वतीने साजरी करण्यात आली. पंचशील ध्वजारोहण प्रमुख पाहुणे कदम साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच भगवा ध्वजारोहण आगार अभियंता विलास मते साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच पंचशील ध्वजारोहण सामाजिक कार्यकर्ते नामदेव ओवाळ व कुमार घाडगे यांच्या हस्ते करण्यात आले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या ध्वजेचे ध्वजारोहण हरीश ओ ओवाळ व बाबुल नेटके यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सामूहिक वंदना कुमारी कल्याणी गणेश कदम व संग्राम गणेश कदम या बालकांनी घेतली. त्याप्रसंगी उपस्थित पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक, कोथरूडचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज दादा सुतार उपस्थित राहून भीमसैनिकांना शुभेच्छा दिल्या. तेच त्याच प्रसंगी विलास कांबळे साहेब, प्रताप साहेब, शालिंदर चव्हाण, विनोद गायकवाड, बापू गायकवाड, सागर कांबळे तसेच मोठ्या प्रमाणात कर्मचारी वर्ग उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रिपब्लिकन एम्प्लॉईज फाउंडेशन पुणे शहर अध्यक्ष नागेश भाऊ गायकवाड, कार्याध्यक्ष गणेश भाऊ कदम, कोथरूड आगाराचे अध्यक्ष दीपक भाऊ तेली, तुकाराम कांबळे, ज्ञानोबा बोडके, विष्णू बुक्तार, विश्वजित सूर्यवंशी, अशोक मोरे, किशोर शिवशरण, राजेश शिलवंत आदींनी परिश्रम घेतला. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.